आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त हा मोठा मेळावा हातकणंगले मतदारसंघामध्ये होतो. एकूणच काय महत्त्व सांगाल याचं?
जागतिक महिलाचं दिनाचं औचित्य साधून Maharashtra शासनानं KOLHAPUR जिल्ह्यामध्ये हा उपक्रम ठेवला, त्याबद्दल मी शासनाचं पहिल्यांदा आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. मा हे हे शासन हे प्रागतिक विचाराचं शासन आहे आणि महिला या मुख्य प्रवाहात आल्या पाहिजेत, त्यांना अधिक सक्षम केलं पाहिजे या भावनेनं अनेक योजना Maharashtra शासनानं आखलेल्या आहेत. विशेषतः महिलांना एस टीमध्ये पन्नास टक्के सवलत असेल, महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीनं त्यांना उद्योगधंद्यासाठी देणारे मदत असेल, बचत गटांना देण्यात येणारी मदत असेल, या माध्यमातून अधिक महिला सक्षम होतील. आणि विशेषतः KOLHAPUR जिल्हा हा छत्रपती ताराराणींचा राज्य स्वराज्य असलेला जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये हा उपक्रम होतोय आणि म्हणून महिला अधिक सक्षमीकरणाचं एक मोठं पाऊल आहे असं मी म्हणेन.
अ, खरं तर आता लोकसभा शाहू महाराज जवळजवळ निश्चित झाल्याचं सांगितलं जाते, कसं पाहता याकडं आणि एकूणच कसं असं पुढची रणनीती?
नाही, जवळजवळ निश्चित झाल्याचं पाहते आपण म्हणाला ती गोष्ट खरी आहे. त्यामुळे प्रत्येक पक्षाचं सगळं जवळजवळ ठरत आलं आहे. ज्यावेळी निवडणूक जाहीर होईल ते खऱ्या अर्थानं नावं समोर येतील.
राज्यातील तेरा खासदारांपैकी फक्त नऊ जागा शिंदे गटाच्या शिवसेनेला मिळतील अशी चर्चा आहे.
ही चर्चा माझ्या माहितीप्रमाणे मीडियातच उठवली गेलेली आहे, कारण प्रत्यक्षामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला जे सांगितलेलं आहे त्या पद्धतीनंच होणार आहे. आमचे तेराच्या तेरा विद्यमान खासदार निश्चितपणानं उमेदवार असणार आहेत.
संभाजीराजेंनी माघार घेतली. संभाजीराजेंनी
संभाजीराजेंनी माघार घेऊन अ, अ, महाराजांसाठी एक एकमत करून त्या ठिकाणी.
एक पाऊल मागं घेतलं.
आता मुलग्यानं वडिलासाठी माघार घेणं हे काही नवीन गोष्ट नाही. आता राजे आहेत म्हणून काही वेगळा नियम नसतोय, पण वडिलासाठी म्हणून प्रत्येक मुलगा त्याग करतोय, आपला इतिहास आहे.
ठीक आहे.